पुणे महानगरपालिकेनं नाट्यगृहांचं ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी RANGYATRA APP नावाचं एक ॲप जे आहे ते लॉन्च केलंय. मात्र या ॲपला आता नाट्यगृहाचे जे व्यवस्थापक आहेत, निर्माते आहेत, त्यांच्याकडूनच विरोध होतोय. आता जर आपण बघितलं तर बालगंधर्व रंगमंदिराच्या समोर हे सगळेच व्यवस्थापक आहेत, निर्माते आहेत, हे सगळेजण मिळून या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळतात. मुळात त्यांची मागणी काय आहे हे जाणून घेणार आहोत. का नेमकं आंदोलन तुम्हाला करावं लागतं, या ॲपला तुमचा विरोध का आहे?
सर्वात महत्त्वाचं, ॲपला विरोध करण्याच्या आधी सांगतो, आत्ताच नुकतंच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हे ॲप सुरू केलं. ॲप सुरू करताना जे लोक हे ॲप वापरणार आहेत त्यांच्याशी पूर्ण त्यांच्याशी चर्चा करून की याच्यातल्या त्रुटी काय आहेत हे पहिले जाणून घेतल्या पाहिजेत. डायरेक्ट तुम्ही ॲप पंधरा तारखेपासून सुरू होतंय हे मुळात चुकीचं आहे. एक दहा वर्षापूर्वी ते बारा वर्षापूर्वी सेम आलं होतं एक ॲप की नाटकाचं बुकिंग. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आपण कुठल्याही सार्वजनिक गोष्टी ह्या कोणासाठी बांधल्यात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाटकाचे प्रयोग सादर करताना प्रेक्षकांना काय सोयीचं आहे हे पहिलं महानगरपालिकेने बघितलं पाहिजे. नाटकाला जो तिकीट काढून प्रेक्षक येतो तो आज नाटक कोणाचं हे बघतो. ते बुकिंग ऑनलाईन झालं आहे का तिकिटांचं बुकिंग नव्हे, नाट्यगृहाचं आरक्षण कुठे केलं हे बघत नाही. मुळात ती जी सोय आहे ती नाट्य व्यावसायिकांची सोय आहे, पण त्याचा तोटा असा आहे, आज बुकिंग करताना ते बुकिंग कोण करतंय? मुळात याची जी गेली पंचवीस वर्ष याचं बुकिंग होतं तर चार चार महिन्याचं आरक्षण होतं. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. मुळात ज्या पहिल्या चार महिन्यामध्ये ज्या नाट्यसंस्था प्रयोग करतात इथं कोणालाही वैयक्तिक बुकिंग मिळत नाही. ज्या नाट्यसंस्था प्रयोग करतात मग ते सोमवारी, मंगळवारी त्यांना पुढच्या चौमाहीमध्ये तारखा मिळतात. आता ऑनलाईन पद्धतीमध्ये प्रत्येकाला शनिवारीच प्रयोग पाहिजेत. सोमवार ते शुक्रवार म्हणजे नाटकवाल्यांनी प्रयोग करायचे आणि शनिवार कोणते प्रयोग करायचे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज गेल्या वाटपामध्ये काही अर्ज त्यांनी ऑनलाईन घेतले. आज अशी परिस्थिती आहे जे रेग्युलर काम करत नाहीत, ज्यांच्या संस्था माहीत नाही महानगरपालिकेला, आज त्यांचं काही नोंद नाही, इथं काय प्रयोग सादर होणार आहे, काय ते कशासाठी आरक्षण घेतलं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, नाट्यगृहाचं आरक्षण हे मॅन्युअलीच व्हावं जुन्या पद्धतीने. तुम्ही ते डिस्प्ले करा ना, तुम्हाला ट्रान्सपरन्सी पाहिजे ना, तुम्ही ते डिस्प्ले करा की आज आठवड्याचं तुम्ही डिस्प्ले करा, या महिन्यात कुठली कुठली नाटकं आहेत, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाहीये. पण आरक्षण जर केलं तर मुळात नाट्य संस्था, नाटकाचे प्रयोग, लावणीचे प्रयोग, आज गेल्या याच्यामध्ये निम्म बुकिंग केल्यामुळं आज आमच्या लावणी निर्मात्यांना आडवारला प्रयोग करता येत नाहीयेत. मुळात नाट्यगृह बांधली आहेत कशासाठी? सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी.
आणि माझ्या मते तुम्ही जे करायचं ना, जी नाट्यगृहात आता भीमसेन जोशी आहे जिथं आम्ही प्रयोग सादर करू शकत नाही तिथे तुम्ही करा ना, तुम्हाला प्रमोट तिथे करा. किंवा नवी याच्यातलं भवानीपेठेतलं सावित्रीबाई फुले आहे, मुळात बालगंधर्व, यशवंतराव, अण्णाभाऊ साठे आणि आता विठ्ठलराव तुपे या नाट्यगृहात जवळजवळ महिन्याला एक सत्तर ऐंशी प्रयोग तरी सादर होतात. आज गेल्याच याच्यामध्ये ऑनलाईन बुकिंग निम्मा अर्ज घेतल्यामुळं कित्येक तारखा रिकाम्या राहिल्या आहेत, पण मॅन्युअली असल्यामुळं आज आम्हाला चार महिन्यामध्ये तारीख मिळाल्यानंतर आम्हाला नियोजन करता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज आम्ही भाडं त्या दिवशी भरतो, पण आमच्यामध्ये डे टू डे काम करणारे भाडं बुडवण्याचा प्रश्न नाही. तुम्ही प्रत्येक तारखेचा ऑनलाईन डिपॉझिट पाच रुपये म्हणत असाल, आज एखाद्या संस्थे एखाद्या मॅनेजमेंटकडे तर तीस प्रयोग महिन्याला होत असतील तो दीड लाख भरणार कुठून? तर मग आमची अशी मागणी आहे, मुळात तुम्ही याची गरज आहे का हे पहिलं चेक करा. आज चिंचवडला ॲप झाल्यामुळं नाटकाचे प्रयोग खूप कमी झालेले आहेत, का तर संस्थेनं तारखाच नाही मिळालेल्या. मुळात ही नाट्यगृह नाटकासाठी बांधलेली आहे, सांस्कृतिक कार्यक्रमासाठी बांधलेली, याचा विचार केला पाहिजे.
मुळात हे जे ॲप आहे, जसं तुम्ही म्हटलात की ॲपला आमची विरोध नाहीये, मात्र त्यामध्ये आमच्याशी कुठल्याही पद्धतीने बोलणं झालेलं नाहीये की तुमच्या ज्या काही सजेशन्स होत्या ते घेतलेले नाहीयेत. जर तुमच्या या सगळ्यामध्ये सजेशन्स घेऊन तुमच्या मते तुमच्या वतीनं जर काही त्यांना सांगण्यात आलं की अशा अशा पद्धतीचे बदल करा, तर बदल करून हे ॲप लॉन्च झालं तर तुम्हाला मान्य आहे का? मग
हे मुळात काय आहे माहिती आहे काय, ॲप हे अ, ल- तयार करणं ही एक कुठली तरी एक संस्था आहे. ही संस्था यांच्यामध्ये काहीतरी आर्थिक अ, झोल असल्याशिवाय हे संस्था सारखी सातत्याने महानगरपालिकेला ते पुशअप करत नसेल. आज सर्वसामान्य जे लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, आम- ज्येष्ठ अ, हे आहे, निर्माते आहेत, मॅनेजमेंटवाले आहेत, यांना ते ॲप डे टू डे लाईफला उपयोगात येणार नाही. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही काय माहिती द्यायची आहे, महा नाट्यगृहाची माहिती देणं आहे, नाट्यगृहाची त्याच्यामधल्या आतल्या ज्या काही गोष्टी आहेत, कलादालन उपलब्ध आहे किंवा काही गोष्टी असतील, किंवा नाट्यगृहामध्ये कोण इथं ठेकेदार काम करतोय, कोण काय आहे ह्याची डिस्प्ले करा ना. जी लोकांना गरज आहे स्वच्छतेच्या बाबतीतला जो ठेकेदार त्याचा नंबर तिथे डिस्प्ले करा, अधिकाऱ्यांचे नंबर डिस्प्ले करा, त्याची आम्हाला ना नाहीये, ते करत नाही, ती ट्रान्सपरन्सी ठेवत नाहीये. फक्त नाटकावाल्यांच्या थिएटरच्या तारखा फक्त त्यांच्या ऑनलाईन करायच्या आहेत, याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. म्हणजे तुमची बाजू जी आहे ती तुम्ही दाखवत नाहीये आणि आमची जी बाजू आहे ही आम्हाला अं, आमच्यावर ऑनलाईन करून आम्हाला त्रास देण्याचं हा धोरण आहे, बाकी काही नाही.
या संदर्भात तुम्ही कुठल्या नेत्यांशी वगैरे भेट घेऊन मग तुमची जी काही भूमिका आहे ते मांडणार आहात? कारण तुमचा हा लढा अशा पद्धतीने खरंच याला न्याय मिळेल, यश मिळेल असं वाटतं?
नाही, मुळामध्ये कसं आहे की गेली तीस चाळीस वर्ष महानगरपालिकेची एवढी नाट्यगृह आहेत. आम्ही त्यांना सांगतो की पहिलं तुम्ही महानगरपालिकेने सांस्कृतिक धोरण तयार करा. एकदा धोरण झालं की मग काही अडचणी येणार नाहीत. आणि कालच आम्ही पुण्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनाही काल आम्ही पाठवलेलं आहे, खासदार मुरलीधर मोहोळ यांनाही पाठवलं आहे, चंद्रकांत दादांनाही पाठवलं आहे. आणि आमची सगळ्यांची मागणी की या सगळ्यांबरोबर एक आमच्या रंगकर्मींची मिटिंग व्हावी आणि मग आयुक्तांसमोर सगळे प्रश्न मिळतील. जोपर्यंत यांच्या खासदारांबरोबर पालकमंत्र्यांबरोबर जोपर्यंत आमची मिटिंग होत नाही तोपर्यंत आमचा त्याला पूर्णपणे विरोध आहे.
नक्कीच आपण बघतोय हे सगळेच आंदोलक जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळतात, कारण मूळ जी मागणी आहे की काहीही झालं तरी हे ॲप जे आहे ते आमच्या परवानगीशिवाय आमच्याशी चर्चा न करता लॉन्च करण्यात येत आहे, त्यामुळे या ॲपला विरोध आहे. अशा पद्धतीने हे ॲप लॉन्च करून ज्या काही मूळ मागण्या आहेत किंवा मॅन्युअली हे सगळं करत असताना जो काही फायदा होतो तशा पद्धतीने फायदा होत नाहीये. निर्मात्यांना या सगळ्याचा मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय, त्यामुळेच अशा पद्धतीने हे ॲप लॉन्च करू नये, मॅन्युअली जे काही बुकिंग होत होतं ते तशाच पद्धतीने सुरू राहावं या पद्धतीची मागणी त्यांनी केलेली पाहायला मिळते. याबरोबर अनेक राजकीय नेत्यांशी सुद्धा भेटीगाठी होणार आहेत आणि त्यानंतर त्यांची जी काही मागणी आहे त्यावरती ते अजूनही ठाम असलेले पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.